संपत्तीचं बळ आहे, हे श्रेष्ठ आहे. बरं, संपत्तीचं बळच श्रेष्ठ आहे का? नाही ना. तुमच्याकडे खूप पैसे आहे, पण तुमच्या जावायला नोकरी नसेल तर तुम्ही बॅगभर पैसे घेतात, त्या सत्ताधीशांकडे जातात. पैसावाला सत्ताधीशांकडे जातो, एवढे पैसे घ्या पण आमच्या जावायला पिऊन म्हणून काय आहे ना, पिऊन पिऊन नोकरी लावा, पिऊन म्हणून काय पिऊन म्हणून नोकरी लावा. कोणती सत्ता श्रेष्ठ आहे? कोणती सत्ता? हा, वास्तविक पाहता पैशांपेक्षा सुद्धा हे जे याचं बळ आहे, कोणाचं? हा, सत्तेचं बळ. हा, सत्ताचे बळ नाही आहे. म्हणून तर काही घोटाळे करून सुद्धा बाहेरच राहतात, ते काही करतात. बरं, काही बी खातात ते, डांबर खातात, काही खातात, रोड खातात, काही बी खातात ते. कसं काय पचतं कुठे ठेव त्यांना. एक वेळेस काय झालं, एका राजाकडे तक्रार केली की म्हणे तो पैसे खातो. राजा बोले चला, त्याची बदली करून टाकली. पैसे खातो ना, त्याला चांदण्या मोजायला पाठवा म्हणे, चांदण्या. आणि तो गावाच्या बाहेर दिला ऑफिस तयार करून त्याला चांदण्या मोजायचं. त्याला वाटलं जायला बरं होतं, चांगलं खायला भेटायचं, आता इथं काय खाऊ. पण ते त्याने असं डोकं चालवलं, ऑफिसमध्ये बसला वर आणि त्याला असं मोठमोठ्या बिल्डिंगा दिसल्या. त्यांना त्यांची माहिती कोण आहे काय त्यांचं ॲड्रेस बिड्रेस, त्यांना नोटिसा पाठवल्या. मला राजाने चांदण्या मोजायला पाठवलेले आहेत आणि तुमच्या वरचे जे मजले आहेत ना तिकडच्या बाजूच्या चांदण्या काही मला मोजता येत नाही आणि अचूक हिशोब देता येत नाही, अतिक्रमण काढा. हो आले ना ते पळत पळत, ओ साहेब असं नका करा, अहो असं नका करा, अहो काहीतरी घ्या. मग आणा. चांदण्या मोजायला पाठवलं यांना, लई चाप्टर आहे लोक. चांदण्या मोजायला पाठवलं तरी खायला लागले. ती तक्रार राजाकडे गेली, अहो म्हणे तिथं पैसे खायला लागला तो. ते म्हणे आता याला लाटा मोजायला पाठवू आपण. समुद्रात काठी हाफीस बांधलं, मोजून लाटा मोज म्हणे, दिवसभर लाटा मोज. ते म्हणे आयला आता तर काय आपलं डोकं चालणार. पण पहिला होता Vaghya, Mag झाला पाघ्या, त्याचा येडकोट काही राहीना, Mool Swabhav काही जाईना. तुम्ही कितीही सांगा त्यांना, त्यांचा मूळ स्वभाव जातच नाही. त्याने ऑफिसमध्ये पाहिलं तर तिकडनं जहाज येत होतं, जहाज परक्या देशातून काही ना काही माल. यानं लगेच इकडनं एक जहाज पाठवलं, तिकडे थांबवा. सरकारी जहाज पाठवलं. नवीन साहेब आलेला आहे, त्यांनी सांगितलं तुमच्या लाटांच्या येण्या जाण्यामुळे लाटांची अचूक संख्या काही मोजता येत नाही, जहाज तिकडे थांबवा. त्याच्यामध्ये माल होता राव. मग त्यांची युनियन असते, जसे ट्रकवाल्यांची नामदेवरावांची युनियन आहे ना, ट्रकवाल्यांची युनियन असतात, तर त्यांचं जहाजवाल्यांची युनियन होते. त्यांचा प्रमुख आला, हो साहेब असं काय करता, किती दिवस झाले, 8 दिवस झाले, माल आहे उतरायचा आहे, अमुक तमुक. तो म्हणजे सर्व खरं आहे, पण मला ऑर्डर राजाची आहे लाटा मोजायची, आणि तुमच्या जहाजाची येण्या जाण्यामुळे संख्या अचूक मला कळवता येत नाही. हो म्हणे असं ना काहीतरी घ्या, माना म्हणे. तिथे बी खायला लागला. परत ती तक्रार राजापर्यंत. राजा म्हणे आता शेवटचा उपाय, माझं जे गेट आहे ना ऑफिस दरवाजावर, त्याला स्टूलवर बसायला लावा. तिथे बसवलं स्टूलवर. तो म्हणे आता सर्वच गेले आपल्या इद्या सर्व, आता काही आपल्याला इलाज नाही. पण ते साहेबांना राजाला भेटायला यायचे ना, तो म्हणे थांबा, आज जायचं आणि फिरून यायचं, कामात आहेत, कामात आहेत, कामात. अहो ते म्हणे सकाळपासून आलोय आणि किती लोक जमले ती आता. हां, अहो मी काय करतो, कामात आहे. आता ते यांना भेटत नाही. आणि मधला दलाल हा काय ना काय सांगून, मधला दलाल फार महत्वाचा आहे. हा गुरु करायला सुद्धा दलाल चांगला भेटायला पाहिजे. हा जशी वरमाई तसं वराड. म्हणून इथं गुरु बी ऐसा चाहिए, जैसा धोबी धोना धोय, आत्मज्ञान का साबण लगा कर काया निर्मल होय.
धोबी धोना धोय, आत्मज्ञान का साबुन लगाकर काया निर्मल होय.
गुरु चांगला शोधायला पाहिजे.